आमदार सुभाषभाऊ धोटे आपल्या सोबत आहेत. लाईव्ह चंद्रपूर थेट पाच सहा सात तारखेला अ, कबड्डीचा जो सामना आहे आपल्याला सगळ्यांना बघता येईल, त्याच्यामुळे आपण अ, थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. आमदार साहेब आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब, अ, हा जो अ, खेळाडूंना प्रतिस्पर्धी आपण जो खेळ घेतला, आपण अ, अभिनेत्रींकडे पण जाणार आहोत, काय सांगाल एका शब्दात?
नाही नाही हा जो आम्ही जो खेळ घेतला हा विशेषतः याचा खेळाचं महत्त्व असं आहे की हा देशाशी जोडलेला खेळ आहे, देशाच्या मातीशी जोडलेला खेळ आहे. त्यामुळे विदेशी खेळाकडे न जा न झुकता आम्ही कबड्डीच्या खेळाची निवड केली आणि कबड्डीच्या खेळामध्ये सांघिक भावना उत्पन्न होते आणि मैदानी स्पिरिट निर्माण होते. त्यामुळे आम्ही या या खेळाची निवड केली आणि या खेळाला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
नक्कीच नक्कीच अ, युवक आणि युवतींची प्रेरणास्थान आणि अभिनेत्री म्हणून आपण अ, अख्खा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहात. अ, आमदार साहेबांनी राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या हस्ते या या सगळ्या कबड्डीचं उद्घाटन केलंय. काय अ, अ, संदेश द्याल लाईव्ह चंद्रपूरच्या माध्यमातून?
संदेश अ, हे हाच देईन की आपल्या मातीतल्या खेळांना सुद्धा ते ग्लॅमर मिळण्याची आता वेळ आलेली आहे आणि अ, क्रिकेट, फुटबॉल सारख्याच आता प्रो कबड्डी लीग सुद्धा अ, देशभरात अ, आयोजित केले जातात. पण मला असं वाटतं की त्याच बरोबरीने लोकल लेवलवरती सुद्धा अ, अशा पद्धतीचे मोठे मोठे टुर्नामेंट्स आता अ, राज्यभरात होत आहेत आणि त्यातला हा महत्वाचा म्हणजे टप्पा जो आहे राजुरामध्ये दुसरं वर्ष आहे आमदार चषक अ, विदर्भस्तरीय कबड्डी स्पर्धेचा आणि यात पुरुषांबरोबरच महिलांच्या देखील टीम्स आहेत आणि मुख्य म्हणजे विदर्भातील फक्त खेळाडूंना हे हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं गेलं आहे, ते अत्यंत महत्वाचं. आणि मला असं वाटतं की अ, राजुरातील सगळ्या अ, रसिक प्रेक्षकांना आणि खेळाडू खेळ प्रेमी लोकांना सुद्धा आता त्यांच्या अ, शहरामध्ये इतक्या मोठ्या स्तरावरती टुर्नामेंट बघण्याचा एक जो आनंद आहे तो लुटता येईल. त्याबद्दल अ, संपूर्ण या अ, टुर्नामेंटला, चषकाला आणि आलेल्या सगळ्या खेळाडूंना सुद्धा खूप मनापासून शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच. आपण शेवट सांगाल की आमदार साहेबांनी सुद्धा परत आपल्याला वेळ वेळ नसताना सुद्धा परत ताडोब्याचं जगप्रसिद्ध जे दर्शन करायला आणि आवतन दिलेलं, आमंत्रण दिलेलं आहे, काय सांगाल?
मला सांगायला आवडेल की मी महिनाभर चंद्रपूरमध्ये शूटिंग करत होते रावसाहेब या नावाच्या चित्रपटाचं, जो की वाघावरती चित्रपट आहे. त्यामुळे म- मला असं वाटतं की त्या निमित्ताने चंद्रपूर वासियांनी खूप भरपूर प्रेम दिलं, ताडोब्यात भरपूर अ, वेळ घालवता आला, खूप साऱ्या वाघांचं दर्शन झालं, खूप मजा आली, खूपच मनापासून इथलं सावजी जेवलो, तिखट विदर्भातलं जेवण जेवलो, खूप मजा आली. पण अ, राजुरा इतकं जवळ असून देखील मला अ, त्यावेळेला येता आलं नाही. यंदा पहिल्यांदा मी आले आणि अ, सुभाष भाऊंना मी अ, वचन देते की इथून पुढे येईनच. आणि आता तर फक्त उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आले होते, पुन्हा माझा अ, नृत्याचा कार्यक्रम ठेवा, मला इथल्या राजुराच्या रसिक प्रेक्षकांना मनोरंजन करायला नक्कीच आवडेल.
नक्कीच. शेवटी आपण बघताय सोनाली कुलकर्णी नृत्याच्या कार्यक्रमात आमदार साहेब बोलवणार आहेत आणि येणार आहेत, तेव्हा त्यांचं स्वागत. मी Nitesh Dongre, लाईव्ह चंद्रपूर.